हर्षवर्धन पाटलांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश, शरद पवारांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. हर्षवर्धन पाटील इंदापूर विधानसभेसाठी इच्छुक आहेत. भाजपला हा मोठा धक्का मानला जातोय. हर्षवर्धन पाटलांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश होतोय. इंदापूरमध्ये शरद पवार आणि जयंत पाटलांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश होतोय. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून हर्षवर्धन पाटील विधानसभा लढणार असल्याची शक्यता आहे. अजितदादांचे आमदार दत्ता भरणेंविरोधात हर्षवर्धन पाटील हे आता मैदानात उतरणार आहेत. तरी दृश्य आपण पाहतोय, हर्षवर्धन पाटील यांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झालेला आहे आणि त्यामुळे भाजपला मोठा धक्का मानला जातोय. खरं तर हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये आहेत, मात्र इंदापूरमधून इंदापूरची विधानसभेची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता आहे, तशा चर्चा महायुतीमध्ये रंगल्या होत्या आणि त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे इंदापूरसाठी इच्छुक असल्यानं त्यांनी पक्ष सोडत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि त्यामुळे आता शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून हर्षवर्धन पाटील हे विधानसभा लढवतील अशा चर्चा या स्वाभाविकच सुरू झालेल्या आहेत. आणि त्यामुळे इंदापूरच्या राजकारणामध्ये ही मोठी घडामोड म्हणावी लागेल, जी मोठी घडामोड आपण पाहतोय. हर्षवर्धन पाटलांचा शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये पक्षप्रवेश झालेला आहे आणि ती दृश्य आपण पाहतोय. शरद पवार यावेळी उपस्थित आहेत, पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील उपस्थित आहेत, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे हे नेते या पक्षप्रवेशावेळी उपस्थित असल्याचं आपण पाहतोय. तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून हर्षवर्धन पाटील हे आता इंदापूरची विधानसभा लढवतील असं स्वाभाविकपणे बोललं जात आहे. तर अजितदादांचे आमदार दत्ता भरणेंविरोधात हर्षवर्धन पाटील हे मैदानात उतरणार आहेत आणि त्यामुळे dattabharane विरुद्ध हर्षवर्धन पाटील अशी ही निवडणूक पाहायला मिळेल. आणि त्यामुळं खरं तर पवारांचा पॉवर गेम असंच यामुळे म्हणावं लागेल, कारण शरद पवारांनी हर्षवर्धन पाटील यांना आपल्या पक्षात घेऊन dattabharane यांच्या विरोधात सोबतच महायुतीच्या समोर इंदापूरमध्ये एक मोठं आव्हान उभं केलंय आणि त्यामुळं पवारांचा पॉवर गेम असं शरद पवारांच्या या खेळीला म्हणावं लागेल. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत जोडले गेलेत, त्यांच्याकडून अधिकचा तपशील जाणून घेऊया. ज्ञानेश्वर, हर्षवर्धन पाटलांच्या पक्षप्रवेशामुळे इंदापूरमधली राजकीय समीकरणं कशाप्रमाणे बदलणार आहेत आणि त्यामुळे या सगळ्या घडामोडींना पवारांचा पॉवर गेम असं म्हणता येतंय का?
समीकरण पाहिलं तर इथे अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत आणि आता महायुतीत ही जागा आपसुकपणे जे विद्यमान आमदार आहेत त्यांच्या वाट्याला जाईल अशी परिस्थिती असताना harshwardhanpatil जे इंदापुरातून या सगळ्या परिस्थितीत यावेळी विधानसभेला लढवू इच्छित होते तेव्हा पर्याय काय म्हणून त्यांनी तुतारी हाती घेतलेली आहे, त्यांचा पक्षप्रवेश पार पडल्याचा आपण पाहतोय. आणि अर्थात शरद पवारांची जी ताकद आहे ती या सगळ्या इथल्या भागात कशा पद्धतीनं वाढते आहे, अर्थात याचा फार दूरगामी विचार केला जातोय. पुढच्या एकूण राजकारणाची जर दिशा पाहिली तर आजूबाजूच्या सगळ्याच तालुक्यांमध्ये अर्थात बारामती लोकसभेच्या सगळ्या तालुक्यांमध्ये आपली ताकद, सगळे महत्वाचे बडे नेते आपल्याकडे असावेत असा शरद पवारांचा मानस आहे आणि त्याचाच हा एक भाग आहे.
हां,
सगळ्या विचारांच्या गोष्टी लक्षात घेता हर्षवर्धन पाटलांसारखा एक मोठा नेता तुतारीमध्ये येणं, खरं तर जो आत्ता असलेला नाराज गट आहे त्या नाराज गटाचा विचार होतोय, मात्र अजूनही.
बर, अगदी खरं आहे ज्ञानेश्वर, तुम्ही ज्याप्रमाणे म्हणताय की शरद पवारांची ताकद ही काहीशी वाढलेली आहे, मात्र जे आत्तापर्यंत शरद पवारांच्या सोबत होते त्यांच्यामध्ये एक नाराजीचा गट तयार होण्याची सुद्धा शक्यता आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.